तर बघा तरीसुद्धा म्हणजे असा तवंगसुद्धा बघा किती छान आलेला आहे. आणि आपला रस्सा बघा जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. मंडळी ही रेसिपी शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप आवडेल. नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? तर आज बघा मी आणली आहे कोळंबी आणि कोळंबी ना छान अशी बारीक मिळाली, हिला ना चव प्रचंड असते. तर म्हटलं चला आज कोळंबीचा गावरान रस्सा असा झणझणीत बनवूया. तर बघा कोळंबी मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. साहित्य घेतलंय मी, मिरच्या घेतल्यात बघा, ह्या जास्त तिखटवाल्या मिरच्या नाही आहेत मिरच्या, म्हणून मी 4 ते 5 मिरच्या घेतल्यात. कोथिंबीर घेतली आहे, इकडे अद्रक घेतले म्हणजे आलं घेतले, इकडे घेतली आहे लसूण, इकडे बघा मी कांदा भाजून घेतलाय, त्याच्यानंतर tomato भाजून घेतलाय आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. खोबरं भाजून घेतलंय, त्याच्यात बारीक बारीक काप करून घेते. तुम्ही किसणीवर किसून सुद्धा घेऊ शकता, म्हणजे मिक्सरच्या भांड्याची वाट लागत नाही. खोबरं बघा व्यवस्थित कापून झालेलं आहे, अगदी बारीक ह्याच्यामध्ये, म्हणजे मिक्सरची वाट लागणार नाही. त्याच्यानंतर कांदा जो भाजून घेतलाय त्याचे सुद्धा तुकडे करून घेते आणि जो tomato भाजून घेतला होता ना त्याची साल काढून घेणार आहे. टोमॅटोची साल पण व्यवस्थित निघालेली आहे. मग आता थोडं पाणी टाकून आहे ना हा मसाला छान असा बारीक करून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकतेय. मग आपला मसाला अगदी छान तयार झालेला आहे. मग ही जी कोळंबी घेतली आहे ना हिला हळद लावून थोडा वेळ ठेवून देणार आहे. हळद टाकून झाली आहे बघा, थोडंसं kokam पण टाकते. kokam सुद्धा मी लावून ठेवतीये बघा. हे असं फक्त आपल्याला 5 मिनिटासाठी ठेवून द्यायचंय. बघा मच्छी म्हटलं ना तर थोडंसं चमचमीत लागतं, म्हणून तेल टाकते बऱ्यापैकी. मग तेल छान तापल्यानंतर आहे ना मसाला जो करून घेतलाय तो मसाला टाकतीये.
बघा मसाला आहे ना आपल्याला खमंग परतवून घ्यायचा आहे. भले आपण कांदा खोबरं जरी भाजून घेतलेला असेल ना तरी जर मसाला खमंग परतलेला असेल तर भाजीला चवसुद्धा अप्रतिम येते. बघा चवीनुसार gharguti masala टाकतीये. मी कोळंबीला हळद लावली आहे त्याच्यामुळे मी आता हळद टाकत नाहीये बघा. मग आपला मसाला खमंग परतवून झालेला आहे. चवीनुसार मीठ टाकते. आणि आता जी कोळंबी मी हळद लावून ठेवली आहे ती कोळंबी टाकणार आहे याच्यामध्ये. कोळंबी सुद्धा आपल्याला आहे ना छान अशी फ्राय करून घ्यायची याच्यामध्ये. मग आपली कोळंबी अशी खमंग फ्राय झालेली आहे. आता आपल्याला आहे ना याच्यात पाणी टाकायचंय, पण पाणी बघ आपल्याला जास्त नाही टाकायचंय. मी मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलं आहे. मग आता हिला छान अशी शिजून द्यायची आपल्याला. जर आपल्याला वाटत असेल मीठ कमी आहे तर वरून मीठ टाकायचंय. बघा किती छान आपला रस्सा तयार झालाय. वरून थोडी कोथिंबीर टाकते म्हणजे आपल्या रश्श्याला अगदीच स्वाद येईल. बघा जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. तर बघा आपला गावरान पद्धतीचा कोळंबीचा रस्सा अगदी झटपट होणारा छान असा तयार झालेला आहे. गॅस बंद करते आणि 5 मिनिटासाठी आहे ना झाकून ठेवते. मित्रांनो बघा आपला झणझणीत असा कोळंबीचा रस्सा आणि अगदी सोप्या पद्धतीने गावरान पद्धतीमध्ये बनवलेला आहे. तर रस्सा बघा पातळीने आणि जाडीने तर किती छान तयार झालेला आहे. मित्रांनो झणझणीत आणि झटपट होणारा असा गावरान पद्धतीचा कोळंबीचा रस्सा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असाल आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचं एक वोट फार महत्त्वाचं आहे. Thank you.